नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टी बाधित शेतकरी बांधवांसाठी शासनाने जी भरभरून आपल्याला मदत जाहीर केलेली आहे ती आणि त्याचा जी आर सुद्धा निर्गमित करून निधी सुद्धा मंजूर करून तो शेतकरी बांधवांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेला आहे. तर मग तो प्रत्यक्षात शेतकरी बांधवांच्या खात्यात किती वर्ग झालेला आहे याच्या संदर्भातली चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या संदर्भातले जे जी आर निर्गमित करून सुद्धा आपल्याला ती रक्कम जर इतकी मिळालेली आहे तर मग जो शासनाने खरीप हंगामाचा जो पीक विमा ज्या शेतकरी बांधवांनी काढलेला आहे किंवा त्यात जे सहभागी झालेले आहेत मग त्यांच्यासाठी सतरा हजार रुपयाप्रमाणेची जी पर हेक्टरी मदत जाहीर केलेली आहे ती आपल्याला कधी मिळेल याच्या संदर्भातली सुद्धा चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण अतिवृष्टी बाधित शेतकरी बांधवांसाठी जसं शासनाने जाहीर केलेलं होतं, जे कोरडवाहू शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी साडेआठ हजार रुपये पर हेक्टर, त्यानंतर बागायती शेतकरी बांधवांसाठी अठरा हजार रुपये, त्यानंतर जे फळबाग धारक शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी जवळपास बावीस हजार पाचशे रुपयांची मदत ही शासनाने जाहीर केलेली होती आणि त्याच्या संदर्भातले जी आर निर्म निर्गमित करून आणि निधी सुद्धा मंजूर करून तो शेतकरी बांधवांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेला आहे. आता तो प्रत्यक्षात शेतकरी बांधवांपर्यंत किती निधी हा पोहोचलेला आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे आणि तुमच्यापर्यंत किती निधी पोहोचला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतरचा पुढचा टप्पा म्हणजे शेतकरी बांधवांना रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी आणि रब्बी हंगामात शेतकरी बांधवांना उभं राहता यावं, त्यानंतर बी बियाणे खतांसाठी निधी उपलब्ध व्हावा या हेतूने सुद्धा पर हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत ही जाहीर करण्यात आलेली होती आणि त्या निधीचा जी आर मंजूर करून निधी मंजूर करून त्याचा सुद्धा निधी हा शेतकरी बांधवांच्या खात्यात हा वर्ग झालेला आहे. थोड्याफार प्रमाणात काही शेतकरी बांधवांच्या खात्यात तो निधी यायचा बाकी असेल, म्हणजे त्यांची केवायसी बाकी असेल किंवा फार्मर I D का नसल्यामुळे किंवा मग सामूहिक क्षेत्र असल्यामुळे या अडचणींमुळे त्यांचा तो बाकी असेल, पण त्यांनी जर आपली केवायसी मुदतीत पूर्ण केली तर त्यांना जो मंजूर निधी असेल तोही त्यांच्या खात्यात लवकर वर्ग केला जाईल. आणि त्याच पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला जाहीर केलेले आहे की जे शेतकरी बांधव खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विमा योजनेत सहभागी झालेले आहेत त्यांच्यासाठी जवळपास सतरा हजार रुपयांची मदत ही मिळणार आहे. तर मग त्या संदर्भातच आपण या व्हिडिओमधून माहिती बघूया. प्रत्यक्षात या गोष्टींचा जी आर निर्गमित होऊन त्यानंतर निधी मंजूर होऊन प्रत्यक्षात एवढीच मदत आपल्याला मिळालेली आहे. तर अद्यापपर्यंत पीक विमा संदर्भातला कुठलाही जी आर हा पारित झालेला नाही किंवा कुठल्याही कंपनीला त्या संदर्भात आदेश दिले गेलेले नाहीत आणि त्याच्या संदर्भात आपल्याला तो पीक विमा कधी मिळेल हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आपण जर या विषयावर आवाजच उचलणार नाही, कोणी बोलणारच नाही, तर ते विरोधी पक्षापर्यंत किंवा आम जनतेपर्यंत ही माहिती कशी पोहोचणार, हाच हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश आहे. तसंच आता शासनाने रब्बी हंगामाचा जो पीक विमा आहे तो सुद्धा भरणं हे चालू केलेले आहे. त्याची तीस नोव्हेंबर पर्यंत जी काही ज्वारीच्या पिकांसारखी जी जी मुदत होती ती संपलेली आहे. त्यानंतर कांदा पिकाची जी मुदत आहे ती साधारण पंधरा डिसेंबर पर्यंत ही देण्यात आलेली आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांना रब्बी हंगामाच्या पीक विमा योजनेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी पंधरा डिसेंबर पर्यंत आपला फॉर्म भरून पीक विमा योजनेत हे सहभागी होऊ शकतात. म्हणजेच आता कांदा, त्यानंतर भुईमुंग वगैरे, त्यानंतर यासारखेच पिकांचा पीक विमा भरण्याची मुदत ही शिल्लक आहे. आणि जो खरीप हंगामाचा सुधारित पीक विमा योजनेचे जे निकष होते त्याच पद्धतीचे निकष यात सुद्धा असणार आहे. याला नाव देताना तर शासनाने सुधारित पीक विमा योजना हे नाव दिलंय, पण मग हे शेतकरी बांधवांसाठी किती सुधारित आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. कारण सुरुवातीचा जो पीक विमा योजना होती ती आपल्याला एक रुपयात पीक एक रुपया भरून आपल्याला पीक विमा योजनेत सहभागी होता येत होतं. पण आत्ताची जी पीक विमा योजना आहे यात आपल्याला प्रत्यक्षात प्रीमियम भरून त्यात सहभागी होता येणार आहे. त्यानंतर प्रीमियम भरल्यानंतर सुद्धा सुरुवातीचा पीक विमा योजनेचा जो निकष होते, म्हणजे ज्यावेळेस शेतकरी बांधवा एखाद्या शेतकरी बांधवाचं जर नुकसान झालं तर त्यांना तो प्रत्यक्षात वैयक्तिक कंपनीला जरी कॉल केला की आमचं अतिवृष्टीमुळे किंवा पावसाचा खंड असल्यामुळे किंवा इतर गोष्टींमुळे जर नुकसान झालं तर ते आपल्याला कंपनीला कळवता येत होतं. आणि कंपनीला कळवल्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी प्रत्यक्षात बा- शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन किती टक्के नुकसान झालेले आहे याची पाहणी करून तो पीक विमा हा मंजूर होताना आपल्याला दिसत होता. आणि तो ज्या शेतकरी बांधवांनी पाठपुरावा केला किंवा कंपनीला तसं कळवलं तर त्या संदर्भात तो पीक विमा त्या शेतकरी बांधवांना मिळालेला आपल्याला दिसून येतो. पण आत्ताचे जे सुधारित पीक विमा योजना आहे, हा जो मिळणारा पीक विमा योजना आहे ही पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर मिळणार आहे. म्हणजेच एकंदरीत सोप्या भाषेत समजून घ्यायचं जर झालं तर मागच्या दहा वर्षाच्या सरासरी उत्पन्नापेक्षा जर कमी उत्पन्न आपल्याला मिळालं तर ते किती टक्के मिळालं याच्यावर आधारित तो पीक विमा आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर याचा पीक कापणीचा जो प्रयोग आहे यात अधिकारी कोणते येतील, त्यानंतर कोणत्या ठिकाणी पाहणी करतील हे सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या न समजण्यापलीकडे. म्हणजेच असे अधिकारी जर एखाद्या बागायती चांगल्या शे- शेतकरी बांधवांकडे जर गेले, त्या ठिकाणी जर त्यांनी त्या प्रकारे जर बघितलं आणि तिथं जर एकंदरीत पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर आधारावर म्हणजेच मागील दहा वर्षाच्या उत्पन्नाच्या सरासरीपेक्षा जर हे पीक कापणीचा प्रयोग जर जास्त आला तर त्या एरियातील सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा पासून हे वंचित राहावं लागणार आहे. म्हणजे एकंदरीत ह्या योजनेला जरी सुधारित पीक विमा योजना नाव दिलेलं असलं तरी हे शेतकरी बांधवांसाठी सुधारित पीक विमा योजना आपल्याला म्हणताच येणार नाही. कारण काही ठिकाणी बऱ्याच म्हणजे ह्या वर्षी जर सांगायचं जर झालं तर सर्व ठिकाणी शेतकरी बांधवांचं हे फक्त नुकसान आणि नुकसानच झालेलं आहे. आणि ते एवढं असताना सुद्धा अद्यापपर्यंत कुठल्याही कंपनीने शेतकरी बांधवांना पीक विमा हा मंजूर केलेला नाही आणि त्या संदर्भात शासनाने सुद्धा अद्यापपर्यंत कुठल्याही कंपनीला हे आदेश देण्यात आलेले नाही. त्या त्यामुळे जे शासनाने सतरा हजार रुपये पर हेक्टरी हे शेतकरी बांधवांना मिळतील, हे केव्हा मिळतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर एकंदरीत हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ मुद्दा म्हणजेच आपले जे शेतकरी बांधवांचे जे प्रश्न आहेत आम जनतेला सुद्धा कळावेत. म्हणजे प्रत्यक्षात शासनाने जी मदत जाहीर केलेली होती तर ती प्रत्यक्षात शेतकरी बांधवांपर्यंत किती पोहोचली, हाच हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश आहे. तेव्हा तुम्हाला प्रत्यक्षात शासनाने जी मदत जाहीर केलेली होती तर ती प्रत्यक्षात तुम्हाला किती आलेली आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला सुद्धा ती कळेल, विरोधी पक्षापर्यंत सुद्धा ती जाईल आणि त्याच्यातून काहीतरी मार्ग निघेल का हे महत्वाचं ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्ही जर GTH मराठी या चॅनलवर नवीन असाल तर GTH मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि इतरही शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी नवनवीन शेतकरी बांधवांसाठीची जी उपयोगी माहिती राहते ती वेळेत पोहोचवण्याचं काम हे GTH चॅनलच्या माध्यमातून हे केलं जातं. म्हणजेच निव्वळ व्ह्यूज वाढावेत म्हणून चुकीची माहिती पसरवण्याचं काम हे अजिबात केलं जात नाही, हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.